नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. शनीची साडेसाती उद्यापासून संपणार आहे. या पाच राशींना मिळणार आमाप आनंदच आनंद. प्रिय मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी एक अत्यंत शुभ आणि अद्भुत बातमी घेऊन आलो आहोत. उद्यापासून शनी महाराजांच्या साडेसातीचा शेवट सुरू होत आहे आणि पाच या भाग्यवान राशी आहेत ज्यांच्या जीवनात आता आनंदाची बरसात होणार आहे. होय मित्रांनो, ज्या जातकांनी आतापर्यंत शनीची कठोर परीक्षा सोसली आहे त्यांच्यासाठी हा काळ एक अत्यंत नवीन नवीन आशा, नवीन सकाळ आणि अपार यश घेऊन येणार आहे. मित्रांनो, आता या पाच राशीच्या जातकांच्या जीवनातून दुःख, अडथळे, अडचणी अडचणी हळूहळू नाहीशा होऊ लागतील. कठीण रस्ते सोपे होतील, अडकलेली कामे पूर्ण होतील आणि भाग्य त्यांची प्रत्येक पावलावर साथ देईल. जेव्हा शनी कोणावर आपली विशेष कृपा दाखवतात तेव्हा त्या व्यक्तीचे आयुष्य खरोखरच बदलते. मित्रांनो, त्यांच्या जीवनात प्रगती, उन्नती आणि समृद्धीचा मार्ग आपोआप खुला होऊ लागतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सविस्तरपणे सांगू की त्या पाच राशी कोणत्या आहेत ज्याच्यावर शनिदेव आपली कृपा थेट बरसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण जर तुमची राशी यापैकी असेल तर समजून जा की येणारा काळ तुमच्यासाठी अत्यंत असा शुभ संकेत देणार आहे. पण मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्हालाही वाटत असेल की शनी महाराजांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहो तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि खऱ्या मनाने श्रद्धेने कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव महाराज कृपा राहू द्या असे लिहा. तसेच या महत्त्वाचा व्हिडिओ शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारी प्रत्येक आवश्यक माहिती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत राहू. मित्रांनो, जसे की आपल्याला माहीत आहे की हिंदू धर्मात अगणित देवी देवतांची पूजा केली जाते. पैकीच एक आहेत न्यायप्रिय आणि अत्यंत शक्तिशाली भगवान शनिदेव. शनिदेवाला लोक अनेकदा फक्त शिक्षा देणारे मानतात, पण सत्य हे आहे की केवळ अशाच लोकांना ते दंडित करतात जे अधर्म, कपट आणि वाईट मार्गावर चालतात. जे लोक सत्य, प्रामाणिकपणा आणि मेहनतीचा मार्ग स्वीकारतात त्यांच्यासाठी शनिदेव कोणत्याही वरदानापेक्षा कमी नसतात. त्यांची कृपा जेव्हा कोणावर बरसते तेव्हा ती व्यक्ती गरिबीतून उठून समृद्धीच्या शिखरावर पोहोचते. मंडळी, त्यांच्या जीवनात मान, सन्मान, धन, सुख, यशाची कोणतीही कमतरता राहत नाही. मित्रांनो, शनिदेव केवळ कर्माचाच हिशोब ठेवत नाहीत, तर त्या खऱ्या भक्ताचेही रक्षण करतात जे प्रामाणिकपणे त्यांची उपासना करतात आणि चांगल्या कामामध्ये मग्न राहतात. ज्या व्यक्तीवर शनिदेवाची कृपा होते त्यांच्या जीवनातील प्रत्येक संकट, प्रत्येक अडथळा आपोआप दूर होतो.
त्याला असा आशीर्वाद मिळतो ज्याची तो कदाचित कल्पनाही करू शकणार नाही. त्यामुळे जर तुम्हालाही वाटत असेल की तुमच्या जीवनात आनंद यावा, अडचणी दूर व्हाव्यात आणि यश तुमच्या पायाशी यावं, तर शनिदेवाची खऱ्या मनाने पूजा करा. गरीब आणि गरजूंना मदत करा. आपली कर्म नेहमी पवित्र ठेवा. लक्षात ठेवा मित्रांनो, शनिदेव कर्म फलदाता आहे. ते खऱ्या भक्ताचे रक्षण करतात आणि अधर्मी लोकांना धडा शिकवतात. तर चला आता पाच भाग्यवान राशी कोणत्या आहेत त्या जाण जाणून घेऊया. आणि भाग्यवान राशी ज्या दोन हजार पंचवीसमध्ये शनिदेवाची त्यांच्यावर विशेष कृपा बरसणार आहे. पहिली रास आहे तुला रास. प्रिय मित्रांनो, तुला राशीच्या लोकांसाठी शनिदेवाची ही विशेष कृपा कोणत्याही अमूल्य वरदानापेक्षा कमी नाही. आता तुमचे भाग्य खरोखरच चमकणार आहे. शनी महाराजाच्या अपार कृपेने तुमच्या जीवनाची दिशा पूर्णपणे बदलणार आहे. मित्रांनो, येणारा काळ तुमच्यासाठी अद्भुत उपलब्धी घेऊन येईल. तूळ राशीच्या जातकांनो, मान सन्मान प्रतिष्ठेमध्ये तुमच्या व जबरदस्त वाढ होणार आहे. समाजात तुमची एक वेगळी ओळख निर्माण होईल. लोक तुमची प्रशंसा करतील आणि सर्वत्र तुमचे नाव उंच असेल. शनिदेवाच्या कृपेमुळे तुला राशीच्या जातकांना नवीन संधी मिळतील. अशा संधी ज्या तुम्हाला थेट यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवणार आहेत. जर तुमची काही कामे अपूर्ण राहिली असतील किंवा बऱ्याच काळापासून अडकलेली असतील तर आता ती वेगाने पूर्ण होऊ लागतील. तुमच्या प्रत्येक क्षेत्रात उत्तम उन्नतीची चिन्हे स्पष्टपणे दिसत आहेत. आर्थिक दृष्टी या का आर्थिक दृष्टीसाठी हा काळ अत्यंत शुभ असा मानला जातोय. धन लाभाच्या सुवर्ण संधी तुम्हाला प्राप्त होतीलच, त्यामुळे तुमची समृद्धी अनेक पटीने वाढेल. घरात आणि कुटुंबात सुख शांतीचे वातावरण निर्माण होईल आणि सगळीकडे आनंदाची बरसात होणार आहे. तूळ राशीच्या जातकांनो, व्यवसाय आणि पेश पेशालाही तुमच्या गती मिळणार आहे. समाजात तुमचा प्रभाव वाढेल आणि लोक तुमच्या सल्ल्याची आणि निर्णयाची कदर करू लागतील. तसेच मित्रांनो, जर तुम्ही नवीन घर किंवा वाहन घेण्याचं स्वप्न पाहत असाल तर आता ते पूर्ण होताना दिसत आहे. तूळ राशीच्या जातकांनो, जे शनिदेवाची विशेष कृपा तुमच्या जीवनात अपार सुख समृद्धी यश घेऊन येणार आहे. आता काळ पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे, त्यामुळे हा शुभ वेळेचा भरपूर लाभ घ्या आणि प्रत्येक संधीला मोकळ्या मनानं स्वीकारा. मिथुन रास, दुसरी रास म्हणजे मिथुन रास. प्रिय मिथुन राशीच्या जातकांनो, आता बोलूया मिथुन राशीबद्दल. मिथुन राशीच्या लोकांसाठी येणारा काळ खरोखर सुवर्णसंधी घेऊन येणार आहे. भगवान शनिदेव महाराजाची अपार कृपा आता थेट तुमच्यावर पडणार आहे आणि याच कारणामुळे तुमच्या जीवनात मोठे सकारात्मक बदल पाहायला मिळतील. नोकरी करणाऱ्या जातकांसाठी हा काळ अत्यंत शुभ सिद्ध होतोय. पदोन्नती आणि वेतनवाढीचे प्रबळ योग बनतात. कार्यक्षेत्रात तुमचा मान सन्मान आणि प्रतिष्ठा वाढणार आहे आणि तुमचे सहकारी सुद्धा तुमच्या मेहनतीची आणि योग्यतेची प्रशंसा करणार आहेत. व्यापारी वर्गासाठी हा काळ कोणत्याही वरदानापेक्षा कमी नाही. अचानक मोठ्या आर्थिक लाभाचे योग बनत आहेत. व्यापारात अपार यश मिळेलच आणि तुमचे अपूर्ण सौदे किंवा रखडलेली कामे वेगाने पूर्ण होऊ लागतील. मित्रांनो, आर्थिक दृष्टी हा काळ तुमच्यासाठी खूप शानदार राहणार आहे.
ज्या आर्थिक अडचणींनी तुम्हाला आतापर्यंत घेरले होते त्या शनिदेवाच्या कृपेने आता संपणार आहेत. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि घर कुटुंबात सुख शांतीचे वातावरण निर्माण होईल. त्यामुळे तुमच्या मनालाही खूप आनंद आणि संतोष मिळणार आहे. या व्यतिरिक्त तुमच्या जीवनात एक मोठी खुशखबर दस्तक देते मित्रांनो, जी तुम्हाला तुमच्या मनाला नवीन ऊर्जा उत्साहाने भरून टाकेल. संतान सुखाची प्राप्ती कोणाचेही प्रबळ संकेत मिळत आहेत. त्यामुळे कुटुंबात उत्साहासारखे वातावरण निर्माण होईल आणि सर्वत्र हर्ष उल्हास पसरेल. मित्रांनो, आता भाग्य पूर्णपणे तुमची साथ देणार आहे हे म्हणणे बिलकुल चुकीचे ठरणार नाही. शनिदेवाच्या कृपेने आणि अपार कृपेने तुमच्या रखडलेली कामे पूर्णपणे होतील आणि प्रत्येक क्षेत्रात यश तुमच्या पायाशी बांधेल. जर तुम्ही तुमच्या स्वप्नातील घर बांधण्यासाठी योजना करत असाल तर आता ते स्वप्नही साकार होणार आहे. म्हणूनच मिथुन राशीच्या लोकांनी आता शुभ संधीचा भरपूर असा फायदा घेण्याची हीच वेळ आहे. कोणतीही संधी हातून जाऊ देऊ नका, कारण शनिदेवाचा आशीर्वाद तुमच्या जीवन आनंदी आणि प्रगतीने भरून टाकेल. दुसरी रास आहे तिसरी रास मित्रांनो कन्या रास. आता कन्या राशीबद्दल बोलणारच आहोत. या काळात भगवान शनिदेवाची कृपा कन्या राशींच्या जातकावर विशेष रूपाने बरसणार आहे. हा काळ तुमच्या जीवनात मोठे बदल आणि शानदार यशाचे संकेत घेऊन येतोय. आता केवळ तुम्हाला धन लाभ मिळणार नाही तर व्यवसायात सुद्धा जबरदस्त वाढ दिसून येईल. ज्या उन्नती आणि प्रगतीची तुम्ही बऱ्याच काळापासून वाट पाहत होतात ती आता साकार होणार. नोकरी करणाऱ्या जातकांसाठी हा काळ शुभ आहे. पदोन्नती आणि वेतनवाढीचे प्रबळ योग बनत आहे. जर जर तर तर जे लोक विदेशात नोकरी करण्याचे स्वप्न पाहत होते त्यांचे हे स्वप्नही शनिदेवाच्या महादेवाच्या कृपेने महाराजांच्या कृपेने आता पूर्ण होणार आहेत. त्यासोबतच व्यापारासाठी हा काळ अत्यंत अनुकूल आहे. नफ्यात जबरदस्त वाढ होईल. जर तुम्ही कोणत्याही नवीन प्रकल्पात गुंतवणूक करण्याची योजना करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ आहे. येणाऱ्या काळात धन लाभाच्या अनेक सुवर्ण संधी तुमच्या जीवनात दस्तक देत आहेत. ज्या जातकांना संतान प्राप्तीची इच्छा आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा काळ विशेष रूपाने शुभ होईल. कुटुंबात खुशहाली आणि सुख शांती कायम राहील. तसेच प्रेम जीवनात खोली मजबूती येईल. त्यामुळे नात्यामध्ये अधिक गोडवा येईल. या व्यतिरिक्त जे कन्या राशीचे जातक आहेत त्यांना जर नवीन वाहन किंवा प्रॉपर्टी खरेदी करायचा विचार करत असाल त्यांनी ही योजना यशस्वी करून यशस्वी होणार आहे. शनिदेवाची शुभ दृष्टी तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर करतील आणि आता तुमच्या सर्व मनोकामना एक एक करून पूर्ण होणार आहेत. त्यासोबतच मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की शनिदेवाची ही कृपा तुमच्या जीवनात सतत राहावी तर नियमितपणे त्यांची पूजा अर्चा करा, गरजूंना मदत करा आणि आपले कर्म नेहमी शुद्ध ठेवा. लक्षात ठेवा, शनिदेव खऱ्या भक्ताचे रक्षण करतात आणि त्यांचे जीवन धन, यश आणि समृद्धीने भरून टाकतात.
मित्रांनो, चौथी रास सिंह रास. आता आपण सिंह राशीबद्दल बोलणार आहोत. भगवान शनिदेवाच्या अपार कृपेने शनी सिंह राशीच्या लोकांच्या जीवनात आता मोठी खुशखबर दस्तक देणार आहे. तुमची मेहनत आता रंग आणणार आहे आणि तुम्ही केलेल्या प्रयत्नाचा शानदार परिणाम खूप लवकर तुमच्यासमोर असेलच. आता ती वेळ दूर नाही जेव्हा तुमचे आयुष्य आनंदाने भरून जाईल. शनी महाराजांच्या आशीर्वादाने तुमची रखडलेली कामे वेगाने पूर्ण होतील. प्रत्येक क्षेत्रात यश तुमच्या पायाशी येईल. कुटुंब आणि मित्राचे पूर्ण सहकार्य मिळेल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणि मनोबल अनेक पटीने वाढेल. आर्थिक रूपाने सुद्धा आता तुम्हाला मोठी राहत मिळेल. धनाशी संबंधित सर्व अडथळे संपतील आणि आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होईल. मित्रांनो, हा शुभ काळ तुमच्या झोळीत अपार आनंद देऊन टाकणार आहे. धनप्राप्तीचे अनेक सुवर्ण अवसर येणार आहेत. आर्थिक वाढीचे नवनवीन मार्ग तुमच्यासाठी खुले होतील. नोकरी करणाऱ्या जातकांसाठी हा काळ अत्यंत असा वरदानापेक्षा कमी नाहीये. पदोन्नती आणि वेतनवाढीचे प्रबळ योग बनत आहे. जर तुम्हाला करिअरमध्ये नवीन उंची गाठायची असेल तर हा काळ तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. मित्रांनो, शनिदेवाच्या कृपेमुळे सिंह राशीच्या लोकांच्या सर्व अडचणी आता दूर होणार आहेत आणि जीवनात अपार आनंदाचे आगमन होणार आहे. त्यासोबतच तुमचे भाग्य पूर्णपणे बदलून जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खऱ्या मनाने कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव महाराज, जय शनिदेव महाराज असे लिहा. मित्रांनो, पाचवी शेवटची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या जातकांनो, शनिदेव महाराज, भगवान महाराज दिव्य कृपा आता तुमच्या जीवनात एक नवीन सकाळ घेऊन येत आहे. जणू काही अंधाऱ्या ढगांना भेदून सूर्याची पहिली किरण तुमच्या जीवनावर द-, जीवनाच्या दारावर दस्तक देतील. होय मित्रांनो, हा बदलाचा काळ आहे. यश तुमच्या चरणापर्यंत उभे येईल. खूप लवकर तुमच्या जीवनात एक अशी शुभ बातमी येईल जी तुमचे नशीब नवीन उंचीवर घेऊन जाईल. तुम्ही एवढी जेवढी मेहनत केली आहे, ज्या संघर्षातून गेलात, आता शनिदेव त्याच फळाची परतफेड तुम्हाला करणार आहेत. तुमच्या आर्थिक स्थितीत जबरदस्त सुधारणा होईल आणि सर्व रखडलेली कामे जी वर्षापासून अपूर्ण होती आता वेगाने पूर्ण होऊ लागेल. विशेषतः वृषभ राशीच्या जातकांसाठी हा काळ धन लाभ आणि मोठमोठ्या उत-, उपलब्धीसाठी भेट घेऊन येणार आहे. कुटुंबाची साथ मिळेल, जीवनसाथीचे सहकार्य मिळेल आणि त्यांच्या मदतीने अनेक कार्यात यशाची शक्यता आणखी वाढेल. तुमची मधुरवाणी, तुमचा सकारात्मक दृष्टिकोन आणि तुमची ऊर्जा हे सर्व मिळून तुमच्यासाठी यशाचे नवीन दरवाजे उघडतील. मित्रांनो, आता चिंता सोडून द्या, कारण शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व आर्थिक अडचणी दूर होणार आहेत. वर्षापासून अडकलेली कामे पूर्ण होतीलच आणि जीवनात आनंदाची बरसात सुरू होईल. हा तो क्षण आहे मित्रांनो, जेव्हा तुमची प्रगती दिवसा दुप्पट आणि रात्री चौपट होईल. तो दिवस दूर नाही जेव्हा संपूर्ण जग वृषभ राशीसाठी तुमचं तेज पाठ तुझ तुमचं तेज पाहण्यासाठी उत्सुक असेल. होय वृषभ राशीच्या लोकांनो, शनी महाराजांची आता तुमच्यावरती विशेष कृपा आहे आणि जीवनात स्थायी यश आणि सुख समृद्धी घेऊन येणार आहे. तर या अद्भुत बदलाचे स्वागत करण्यासाठी तयार राहा, कारण आता प्रत्येक दिशेने तुम्हाला फक्त यश आणि यशच प्राप्त होणार आहे. तर या पाच जातीच्या जातकांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शनिदेवाची विशेष कृपा तुमच्यावरती राहण्यासाठी हे शनिदेव महाराज कृपा राहू द्या असं कमेंट बॉक्समध्ये पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने लिहा. जो अशी कमेंट पूर्ण श्रद्धेने करेल त्याच्या जीवनात चोवीस तासाच्या आत एक आनंदाची बातमी मिळेल. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईबसुद्धा नक्की करून घ्या.